मी परभणी जिल्हा अं, परभणी लोकसभा मतदारसंघ सतरा मधून जे उमेदवार आहे अर्ज दाखल केला. सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथं एम I D C नाही. इथं म- म्हणजे रोजगारच उप रोजगार शेत म्हणजे कामगाराला रोजगार उपलब्ध होत नाही, स्थलांतर करावं लागतं. नाशिक, पुणे, इचलकरंजी करावं लागतं, तिथं काम करावं लागतं. म्हणून पहिला प्रश्न इथं एम I D सीचा आहे. इथं एम I D C झाली तर लाखो लोकांचं घर इथं वाचतेल, इथंच राहते. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, आपलं परभणी जिल्ह्याचं विद्यापीठ आहे. विद्यापीठामध्ये आणखीन भरती देखील नाही, म्हणजे डेली वेजेसवर काम करते. तर मग डेली वेजेसवर काम करत असल्यामुळं इथं भरती नसल्यामुळं, मग तिथं प- शिक्षक कमी असल्यामुळं अं, सगळ्या ज्या सुविधा आहेत, विद्यापीठाच्या सुविधा आहेत, ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून हे देखील तिथं अभाव आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये म्हणजे शिक्षणाबाबतीत सांगायचं झालं तर इथून सगळ्यांना मुलाला शिकवायचं असेल तर परभणीला असं म्हणजे शिक्षण असं नाही, मग नांदेडला पाठवावं लागतं, पुण्याला पाठवावं लागतं, म्हणून इथं शिक्षणाचा देखील अभाव आहे. त्याच्यामुळे देखील प्रयत्न का- मी करणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर परभणी जिल्ह्यामध्ये प्रॉपर परभणी जिल्ह्यामध्ये काल मी रॅलीमध्ये फिरत असताना त्या एका नगरातून जात असताना नुसतं रस्त्यानं पाणी होतं. हे प्रश्न खासदाराचा नाही, पण खासदारांना त्याच्यावर नियंत्रण ठेवावं लागतं. त्या तिथल्या त्या महापौरला किंवा न- आयुक्ताला या म्हणावं लागतं, ह्या ह्या वार्डामध्ये हे नाही, त्यांचं नाही, पण हे देखील तिथं अभाव आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. शेतकऱ्याचे कोणते प्रश्न असतात? एखाद्या डीपी जळाला, हे जळाला, थोडं टाईट करायला पाहिजे. म्हणजे म्हणजे नसं काय होतं, आठ आठ दिवस शेतकऱ्यामध्ये डीपी जळाल्याच्या नंतर शेतकऱ्याला लाईन भेटत नाही. खेड्यामध्ये अशी परिस्थिती आहे, खेडे पण आठ आठ दिवस शेतकऱ्याला बगर लाईट करावं लागतं, ह्याचं कोणी दखलच घेत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, स- कापूस शेतकरी काय करतात, कापूस घेऊन कुठं जाते, डायरेक्ट मार्केट यार्डामध्ये नेतात, प- म्हणजे मार्केट एस एम सीच्या मार्केट यार्डामध्ये. तिथे गेल्याच्या नंतर व्यापारी काय करतात, मी स्वतः बघितलं, माझा अं, मित्र आहे, तिथं गेल्याच्या नंतर भाव काय करते, भाव चांगला देते आणि तिथून ते ज्यावेळेस ज्या मालकानं खरेदी केला त्यांच्या मिलमध्ये गेल्याच्या नंतर लगेच तिथं भाव कमी करतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याच्यानंतर सोयाबीनच्या हमी भावाचा प्रश्न थांबला पाहिजे. अं, आणखीन सांगायचं झालं तर परभणी जिल्ह्यामध्ये खूप ठिकाणी आणखीन म्हणजे मा- या परभणी सतरामध्ये फिरत असताना काही काही जण काही काही ठिकाणी आणखीन मत- मतदारसंघ झालेत, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास झाल्याच्या नंतर आणखीन देखील डांबर रोड झाला नाही. तसेच खडीचेच रस्ते जशाल तसे, याचं निरीक्षण घ्यायला म्हणजे हे कोणी करायला पाहिजे, तर वास कोणी ठेवायला पाहिजे खासदारांना, त्या ती खासदाराच्या हाताखाली पाच सहा दहा बारा जे आमदार असतात त्यांच्यावर नियंत्रण ठेवावं लागतं, त्यांना म्हणावं लागतं करून घे. हे सगळे कामं असे असतात, पण हे करायलाच कोणी तयार नाही. फक्त निवडून आल्याच्या नंतर फक्त निवडून येतात, जातीपातीवर राजकारण करता, निवडून येतात आणि पुन्हा पाच वर्षानंतर परत पुन्हा निवडून निवडणुकीच्या बाहेर पडतात. आणि बाहेर पडल्याच्या नंतर तुम्हाला एक सांगतो, बाहेर कोण येते तुम्हाला सांगतो, तुम्ही बघा माझ्यासोबत बघा सगळे शेतकरी आहेत माझ्यासोबत आणि त्यांच्यासोबत बघा फिरत असताना सगळे म- म्हणजे मोठे मोठे उद्योगधंद्यावाले, नंबर दोनच्या धंद्यावाले, वाळू माफिया सगळे गाड्या घेऊन फिरायलेले आहेत. आणि गाड्या घेऊन फिरत असताना याला मतदान करा असं पण पण यावेळेस तुम्हाला सांगतो वेळ अशी आली आहे, तुम्हाला सांगतो एक महाभारतामध्ये लहानपणी टीव्ही बघत असताना एक मन होते बघा, म्हणजे ते सुरुवात व्हायची, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य संभव आणि युगे. ज्यावेळेस धर्मावर ग्लानी येते काही येते त्यावेळेस असा कधीतरी अशी गोष्टी घडतात. आणि तुम्हाला सांगतो प्रत्येक वेळेस कसं असतं, एक होरा असते, म्हणजे होरा म्हणजे काळ असते, होरा म्हणजे सांगत काळ असते, पंधरा वर्षाला एकदा बदल घडतच असते. कोणताच असा नाही की पंधरा वर्ष वीस वर्षाच्या नंतर बदल होत असते, म्हणजे असंच नाही की एकच आमदार आणि ते पन्नास वर्ष राहिलं, हे कधीच नसतंय. म्हणून यावेळेस बदल बिलकुल आहे आणि बदल असा होणार आहे, सगळे शेतकरी बदलच करून दाखवणार आहे. म्हणून माझी बदल म्हणजे शंभर टक्के होणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो. तिला प्रश्न सांगितला ना, इथं म्हणजे नोकर भरतीच नाही, डेली वेजेसवर काम करते सगळे. मग डेली वेजेसवर काम करत असल्यामुळे पगार अपुरा असल्यामुळं इथं राहणं शक्य नाही, गाव पण अपडाऊन करावं लागतं, मग तितकी सेवा पुरत नाही, त्याच्यामुळं ते देखील अभाव आहे. पण जिल्ह्याला पुन्हा एक सांगतो, तडजोडीचा राजकारणाचा सगळ्यात मोठा फटका आहे. तुम्हाला सांगतो आता बघा, ह्यावेळेस बी बघा, आमदारकी एकाकड, खासदारकी एकाकड, चेअरमन एकाकड तर सदस्य एकाचा, गावातला पोलीस पाटील एक, म्हणजे असं सगळं म्हणजे मॅनेजमेंटच केलेलं आहे. म्हणजे नगरपालिकेकडे तर महानगरपालिका एकीकडे, यानं ही लढवायची, त्यांना गप्प बसायचं, त्यांना त्याला सहकार्य करायचं. म्हणजे यावेळेस पण हे सगळं वंचित बहुजन आघाडी म्हणजे यावेळेस निवडून आल्याच्या नंतर सगळं चित्रच बदलून जाणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि हे बदलणार आहे, शंभर टक्के बदलणार आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदाराला एक विनंती आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, भविष्यामध्ये कधी शेतकऱ्याला ही खासदारकी येणार नाही. योगायोगाने ह्या निसर्गानं माझ्या रूपी तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्ही माझ्या मतारूपी पाऊस सव्वीस तारखेला टाकता, म्हणून तुम्हाला एक लास्ट चान्स आलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, मी तुमच्या हक्काचा आहे आणि तुम्हाला सांगतो गावाकडेच राहतो, कधी येतात आणि डॉक्टर साहेब माझं हे काम अडकलं, पण ह्या बाकीच्याला तुम्ही म्हणू शकत नाही. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे, शेवटचीच वेळ आहे, तुम्ही मला फक्त एकच मतदान करा, तुमचं स्वतःचं एक मतदान करा आणि मला माझ्या दबईच्या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने विजय करून देतात ही अपेक्षा ठेवतो. सर्व सम अठरा प्रकार जातीचा सगळ्यांना सांगू सांगू इच्छितो, परभणी जिल्ह्यातील जितके मतदार आहे म्हणून सांगतो, फक्त आता शेवटची वेळ आलेली आहे, अभि नाही तो कभी नाही, नसता मग पुन्हा परिस्थिती अशी होईल, यावेळेस हे आमदार तर पुढच्या वेळेस त्यांना दुसरे आमदार केलं लावायचे, त्यांना पडायचं, इकडून दोन तयार करायचे, तिकडून दोन झाले की यांना पडणार, इकडून दोन झाले, अशी परिस्थिती राहणार. शेतकऱ्याचं ह्या अवकाळी पावसापासून नुकसान होतं. मी मेसेज नाही यांना तुम्हाला एक सांगतो, एखादा माझ्या माझ्या ठिकाणी एखादा खासदार केला उभा राहिला असता तर मेसेज सुद्धा टाकला नसता. आता मी गाडीत बसल्या बसल्या मेसेज टाकणं चालू आहे. म्हणजे हे तर हे तर राजकारणाचं चालू आहे, पण लगेच शेतकऱ्याची मदत घडायला पाहिजे, हे काम चालू आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे बरं झालं ते प्रश्न, तर तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचा अतिवृष्टीपासून, ढगफुटीपासून, गारपिटीपासून इतकं नुकसान होतंय, कोणी बघायला यायला सुद्धा तयार होत नाही. बघायला तर झालं, पण त्यांची मदत भेटत नाही. एखाद्याच्या बैलाच्या अंगावर जर वीज पडली तर त्याला देखील विजेच्या त्या मोबदला भेटत नाही. नुसतं पा काय करतात म्हणजे स्वतः पंचनामा करते. आमच्या इथले एक नंदू शेठ म्हणून आहेत, नंदू शेठ मांगरे, मी आम्ही आमच्या घरापासून त्यांच्या त्या टावरवर वीज पडली, त्यांची म्हैस तिथं बांधलेली होती, त्या वीज हे झाले त्यानंतर वीज पडल्या दगावल्याच्या नंतर त्यांना म्हणजे पैसे देखील भेटले नाही होते.